नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र अहिरराव, प्राचार्य, श्रीमती दानकुंवर महिला महाविद्यालय, जालना. आज मी आपणा सर्वांना अभिमानाने सांगतो की महाराष्ट्र शासनाच्या सातत्याने पाठपुरावा केल्याने छत्रपती शिवरायांच्या 12 दुर्गांची नोंद, जसे रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, विजयदुर्ग, पन्हाळगड आणि इतरही अनेक किल्ल्यांची नोंद ही युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत त्याचा समावेश या ठिकाणी केलेला आहे आणि त्यास महाराष्ट्र शासनाला यशसुद्धा मिळालेलं आहे. आणि हे यश केवळ महाराष्ट्र शासनाचंच नव्हे, तर ते आपल्या संपूर्ण देशाचं यश या संदर्भामध्ये आपण मानायला हरकत नाही आहे. याच प्रेरणेने महाराष्ट्र शासनाच्या AMRUT अर्थात महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे या संस्थेने या दीपावलीमध्ये दुर्गोत्सव 2025 या भव्य आणि ऐतिहासिक उपक्रमाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. या उपक्रमाचा सुंदर हेतू असा आहे की शिवराय मनामनात आणि शिवराय घराघरामध्ये. राज्यातील प्रत्येक नागरिकाने आपल्या आवडत्या दुर्गाची लहान प्रतिकृती साकारावायची आहे. या प्रतिकृतीसोबत आपला स्वतःचा सेल्फी या ठिकाणी घ्यायचा आहे आणि हा सेल्फी घेतल्याच्या नंतर हा सेल्फी www.durgotsav.com या संकेतस्थळावर अपलोड करायचा आहे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येकास माननीय महाराष्ट्राचे लाडके माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीने आपल्याला एक अभिनंदन पत्र या ठिकाणी प्रत्येकाला ऑनलाईन ते दिलं जाणार आहे, ते या ठिकाणी मिळणार आहे. तसेच अमृत विद्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर शिवचरित्र आणि दुर्ग संवर्धनावरील विशेष प्रशिक्षण पूर्ण करण्याची विनामूल्य संधी देखील मिळणार आहे, प्राप्त होणार आहे. चला तर मग या दीपोत्सवात आपण सर्व मिळून छत्रपती शिवरायांना आपल्या कृतीतून आणि श्रद्धेतून अनोखी अशी मानवंदना या ठिकाणी देऊया. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रो, हा उपक्रम 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत या ठिकाणी सुरू राहणार आहे. या दरम्यान आपण गड किल्ल्याची प्रतिकृती या वेब केव्हाही अपलोड करू शकता. धन्यवाद.